शहीद अशोक कामटे विचारमंच तर्फे क्रांतीवीर भगतसिंग यांच्या प्रतिमेस अभिवादन. तेवीस मार्च रोजी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या क्रांतिकारी युवकांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली होती. या शहीदांच्या स्मरणात भगतसिंग यांचे प्रतिमास आस्था सामाजिक संस्था सोलापूरचे अध्यक्ष अनंत अलिकोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी शहीद अशोक कामटे विचारमंच संस्थापक अध्यक्ष योगेश कुंदूर, ओम साई प्रतिष्ठानचे रुपेश करपेकर, सामाजिक कार्यकर्ते दीपक उपळकर, कला संगम आर्ट मालक गिरीश विजापुरे, विकास कुंदूर यांनी मान्यवरने भगतसिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यावेळी भारत माता की जय या घोषणा दिल्या.
शहीद अशोक कामटे विचार मंचच्या वतीने स्वातंत्र्य क्रांतिकारी शहीद भगतसिंग यांच्या स्मृतिदिनानिमित्त तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी श- सुखदेव, राजगुरू, शहीद भगतसिंग यांना ब्रिटिश शासनाने फाशी दिली होती. त्या दिनाचं औचित्य साधून शहीद अशोक कामटे विचार मंचच्या वतीने आज आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अनंत अलिकोटे यांच्या हस्ते व ओम साई प्रतिष्ठानचे रुपेश करपेकर, दीपक उपळकर यांच्या माध्यमातून यांच्या हस्ते भगतसिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचा आहे. भारत माता की भगत सिंग राजगुरू सुखदेव भारत माता की
जय! अमर रहे! अमर रहे! अमर रहे! जय!